मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ आहे, जर आपल्याला योग्य वाटला तर पुढं शेअर करा. आता या ठिकाणी पाहू शकता, समोरून उलट्या साईडनी गाड्या चालवत येत आहेत हे लोक आणि जर समजा यांना जर डॅश झालं तर. आणि याच्यानंतर पहा आलेत कुठून ते पण दाखवतो. आता इथं तरी मोठा रोड आहे पण ट्रॅफिक बघा किती आहे आणि त्याच्यानंतर आलेत कुठून बघा, एवढा छोटासा रोड आहे, इथं नो एंट्री आहे तरी पण ते लोक समोरून येत आहेत. आणि समोरून येत असताना याची काळजी घेतली पाहिजे आपण की आपण नो एंट्रीत नाही गेलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इथं बोर्ड पण ठळक अक्षरात रिन्युअल केलेले नाहीत. यांना एखाद्या गाडीचा नंबर जर ब्लर झाला तर त्याच्यावरती फाईन लावतात हे लोक. पण हे अ, अशा ठिकाणी वन वे जिथं आहेत तिथं बोर्ड का रिन्युअल करत नसतील? आता या ठिकाणी पण समोर बोर्ड नाही आहेत, लोक कसे समोरून येत आहेत बघा आता. तर शक्यतो बोर्ड हे ठळक करा, जिथं दिसतील त्या ठिकाणी करा, बोर्ड लावा त्या ठिकाणी. पण शक्यतो आपल्या इथं सगळ्यात जास्त प्रशासन एवढं सुस्त झालेलं आहे की त्याला काम करायची गरज नाही वाटत. लोक मेले तर मरू द्या, लोकांचं काही घेणं देणं नाही. आणि लोक पण स्वतः पण मरायला तयार आहेत. पण मी काय म्हणतो, यांना मरायचं आहे ना तर यांनी उड्या माराव्यात कुठून, एखाद्या डोंगरावरती जावं, कुठं एक्स वाय झेड कुठं जावं, तिकडं रेल्वेला पण नका त्रास देऊ, एखाद्या मोठ्या कड्यावरती जा, तिथून स्वतःला कडेलोट करून घ्या, पण इतर लोकांना असा अशा प्रकारे त्रास देऊ नका. हे सर्व ह्या लाडात आलेले लोकशाहीमधील उपजीवी लोक आहेत, ज्यांना दुसऱ्याच्या जीवावरती जगण्याची सवय लागलेली आहे. आता या ठिकाणी पाहिलं असेल किती जण उलट्या साईडने गेले तर विरुद्ध दिशेने जात आहेत आणि परत पुढे जाऊन जिथून मी आलोय तिथं उलटा येऊन युटर्न घ्यायला बघतात आणि जे बरोबर चालतात त्या लोकांना त्रास देतात. जर समजा अशा ठिकाणी काही अपघात झाला तर तो अपघात मात्र या ठिकाणी सर्वांना लाईव्ह दाखविला पाहिजे की ती केस कशा प्रकारे हँडल केली गेली आहे आणि कशा प्रकारे त्या ठिकाणचा निकाल दिला गेलेला आहे आणि कसा न्याय केला आहे.